नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. काल दिनांक तीस जून रोजी लोणावळा येथील भुशी डॅम मागील धबधब्यात एकाच कुटुंबातील पाच व्यक्ती वाहून गेल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली. या घटनेने सबंध महाराष्ट्र हळहळला. अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने हा अनर्थ घडला. या घटनेची माहिती मिळताच वन्यजीव रक्षक मावळ संस्था, N D R F, Shivdurg rescue टीमच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन दिवसांच्या अथक परिश्रमाने पाचही मृतदेह बाहेर काढण्यात त्यांना यश आले. या सबंध घटनेचे प्रत्यक्षदर्शी तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर सचिन विटनोर यांच्या प्रयत्नाने एका मुलीला जीवदान मिळाले. आमच्या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर विटनोर काय सांगतायत पाहूयात.
अ, काल मी डॉक्टर सचिन विटनोर आणि माझे काही मित्र सहकारी हैदराबाद येथून फिरण्यासाठी आम्ही लोणावळ्याला भुशी डॅम इथे गेले असता वर आम्ही वॉटरफॉलला अ, गेलो होतो फिरायला. तिकडे अ, पावसाचं प्रमाण एकदम अचानक वाढल्यामुळे वॉटरफॉलचा फ्लो फार जास्त होता. तर आम्ही त्यातून बाहेर आलो. खाली येताना आम्ही आरडाओरड बघितली तर तो त्याच्यामध्ये काही फॅमिलीज ज्या होत्या त्या एका दगडावर स्टक झाल्या होत्या आणि पाण्याचा भरपूर फ्लो होता. त्या इकडं पण जाऊ शकत नव्हत्या आणि तिकडं पण नव्हते जाऊ शकत. पाण्याचा फ्लो इतका जास्त होता की त्या पाण्याच्या फ्लोमध्ये ते फॅमिली वाहून गेली. तसं ते वाहून गेले तर आम्ही त्यांना बघण्यासाठी आम्ही पळत होतो की कुठल्या मार्गाने गेले. तर खाली एका ठिकाणी त्या मुलीचे वडील म्हणजे त्याच्यातले एक जेंट्स आणि एक छोटी मुलगी ते बाहेर येत होतं. तर काही लोकांनी त्यांना बाहेर ओढून काढलं. त्याच्यामध्ये माझे मित्र आणि आम्ही होतो. जेव्हा त्या मुलीला काढलं, तिचे वडील व्यवस्थित बोलत वगैरे होते, पण ते बाकीच्या लोकांना शोधाशोध चालू होती. जमाव एवढा भरपूर झाला होता की त्या मुलीला बाहेर काढून आणल्यानंतर तिकडं तिच्याकडं कोणाचं लक्ष जात नव्हतं. तिची एक आजी किंवा नातेवाईक कोणीतरी ओरडत होतं तिच्या नावाने फक्त. जेव्हा माझं लक्ष गेलं की त्या मुली मुलगी श्वास घेत नाही आहे, मी तिची नाडी चेक केली, नाडी तिला येत नाही आहे आणि तिचं हृदय पण चालू नव्हतं. त्या क्षणीच मी माझा जो प्रायमरी प्रोटोकॉल आहे आमच्या याच्यामध्ये की सी पी आर करतो आम्ही आणि सी पी आर आणि one two three C P R आणि माउथ ब्रिदिंग असा एक प्रोटोकॉल असतो, तो सुरुवात केला. दोन ते तीन अटेम्प्टनंतर सुरुवात केल्यानंतर त्या मुलीने थोडीशी ब्रिदिंग घेतली. ब्रिदिंग घेतल्यानंतर ती थोडीशी अवेक झाली. त्यावर तिचं हार्ट आलं फर्स्ट आणि ब्रिदिंग स्टार्ट झाली. त्यावेळेस माझा मित्र जो पिडियाट्रिशियन होता, बालरोग तज्ज्ञ, त्यांनी बघितलं की तिला झटके येत आहेत त्यामुळे, कारण तिथं थंड खूप होतं. त्याच्यानंतर तिला बहुतेक ऑक्सिजन कमी पडल्यामुळं तिला ब्रेन हायपोक्झिया आम्ही म्हणतो, त्याच्यामध्ये तिला जे मिरगीचे दौरे आपण म्हणतो किंवा झटके म्हणतो आम्ही, सीझर एपिसोड म्हणतो, ते आले होते तिला. तर अशा परिस्थितीमध्ये तिथं आम्ही लेडीजकडून कपडे घेऊन तिला गुंडाळून तिला खाली हॉटेलवर आणून मग तिची प्रायमरी तपासणीसाठी तिला हॉस्पिटलला पाठवलं तिथं.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.